महाकुंभमेळ्यामध्ये अनेक साधू संत पाहायला मिळाले, अनेक प्रकारचे साधू संत त्या ठिकाणी आले. आपण कधी त्या साधू संतांना कधी पाहिलं पण नाही आणि आपण त्या साधू संतांचं कधी नाव ऐकलं पण नाही, असे साधू संत देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले सोशल मीडियाच्या माध्यमातून. मात्र काही साधू संतांचं नाव बदनाम करण्यासाठी आणि काही संतांचं नाव बदनाम करण्यासाठी असे काही व्यसनी साधू देखील तिथे पाहायला मिळाले. एक साधू तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक साधू महिलांना देखील सोडताना दिसत नाही, महिलांना देखील हातातील चापकाने मारतोय. त्याचबरोबर फोटोमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने तो साधू आहे, तो त्या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी आला होता त्या गंगेमध्ये. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये त्यांनी कपडे घातले होते, ते कपडे पाहून देखील एक साधू, साधू तर म्हणता येणार नाही त्याला, पण साधूच्या नावावर एक कलंक असलेला माणूस त्या ठिकाणी आला आणि त्या व्यक्तींना जे बुजुर्ग आहे, जे म्हातारे लोक आहेत, त्यांना काठी लाठ्याने मारायला लागला. त्याने महिलांना देखील सोडलं नाही, पुरुषांना देखील सोडलं नाही, मात्र कोणत्याही पद्धतीत कोणत्याही व्यक्तीला त्यांनी तिथं सोडलं नाही, सर्वांना एका चापकाने मारताना दिसतोय. मित्रांनो, सर्वांना आस्था असते, भक्ती असते, सर्व आपापल्या परीने पूजा अर्चा करतात. मात्र काही साधू संतांचं नाव बदनाम करण्यासाठी आणि स्वतःच स्वार्थपणासाठी काही साधूच्या नावाखाली एक अंगाला पूर्ण अंगावर एक कालिक पोतून पूर्णपणे राख लावून त्या ठिकाणी Prayagraj मध्ये कुंभमेळ्यात आपल्याला पाहायला मिळाले. आणि अशा काही बाबांनीच साधू स्वतःला साधू म्हणतात, मी काय त्यांना साधू म्हणणार नाही, तर देखील तुमच्यासाठी मी म्हणतो, आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं नंतर सांगायचं म्हटल्यानंतर आपण साधू संत उल्लेख करावाच लागणार आहे. असाच तो व्यक्ती महिलांना मारतोय, पुरुषांना मारतोय, म्हणजे असं कोणताही व्यक्ती सोडला नाही. आणि त्यांना येतोय आणि तिथं म्हणतोय की तू कोणता संत आहे, तुला काय येतंय, तू हे गाथा म्हणून दाखव, ती गाथा म्हणून दाखव. पोलीस प्रशासनाने देखील त्या ठिकाणी अशी कारवाई केली पाहिजे. अनेक भोंदू देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाले. मात्र हा व्यक्ती महिलांना देखील मारतोय, पुरुषांना देखील मारतोय, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं का नाही हा देखील प्रश्न आता उपस्थित झालाय. कारण अशा पद्धतीने लाकडाने चापकाने मारतोय तरी देखील पोलीस त्या ठिकाणी दिसले नाही आणि पोलिसांनी अजून देखील त्या भोंदू बाबावर अजून देखील कारवाई केली नाही. महिलांना मारलं तरी कारवाई नाही. भारतीय संविधानानुसार महिलांवर थोडं तरी टच केलं, महिलांना अश्लीलतेने जर काही त्यांना त्यांच्यासमोर काही कृत्य केलं तरी त्याच्यावर कारवाई होते. हा तर व्यक्ती साधू संतांचं नाव घेऊन अंगावर पूर्णपणे राख लावून आलाय आणि महिलांना देखील मारतोय, कुणाला देखील सोडत नाही. अशा भोंदूंना कारवाई झालीच पाहिजे अशा भोंदूंवर आणि पोलीस प्रशासनाने देखील त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे, कारण त्या ठिकाणी देखील आता बीजेपीची सत्ता आहे, तिथं योगी आदित्यनाथची सत्ता आहे, त्यांनी देखील या भोंदूवर कारवाई केली पाहिजे. आणि जेवढेही असे भोंदू असतील तर सर्व भोंदूवर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि साधू संतांचं नाव बदनाम करणाऱ्यांवर कडक कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.